नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर रेल्वे स्टेशनपासून ते कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर अकरा हजार शेहेचाळीस S C S M T Kolhapur Deekshabhoomi साप्ताहिक एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस बुधवार रोजी ही ट्रेन धावते. पंढरपूर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही ट्रेन पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण चार तास आणि पंचवीस मिनिट लागतात. गाडी नंबर अकरा हजार चारशे तीन Nagpur S C S M T Kolhapur express ही रेल्वे आठवड्यातून दोन दिवस रविवार आणि बुधवारी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. पंढरपूर या रेल्वे स्टेशनहून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास आणि वीस मिनिट लागतात. गाडी नंबर बावीस हजार एकशे पंचावन्न Kalaburagi S C S M T Kolhapur superfast express ही दररोज धावणारी ट्रेन आहे. पंढरपूर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पंचावन्न मिनिट लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.